नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यात स्वागत आहे. आलो गुरं घेऊन हेळावर पाणी दावायला. तर गुरं पाणी पिते ते बघा, पाणी प्यायला लागले ते. ही हेळ आहे ताले खाली, त्याचं पाणी येतं इथं. हे गुरं गाय पाण्यात शिरली आहे. विहीर काढली पण काय फरक पडला नाही हेळाला. विहीर काढली, हे गुरं गेली ते पाणी प्याजून. तर हे काय पाणी येतं इकडं म्हणून मालकानं विहीर काढलेली आणि ह्या विहिरीचा आपल्या व्हिडिओ बी आहे. तर बघू पाणी विहिरीत किती आहे. अशी पाईपलाईन जोडली, कांदा केला यांनी. पाणी बरंच आहे, तेवढेच एकाच नळावर एवढं पाणी आहे. नाही तर लाईट नाही. हे इंजनवर आहे इथं बघा, इंजनवर जोडून इथं इंजन ठेवून इंजनानं पाणी वर उपसलं जाते. वाटलं हे ठेवले ते. आता आले ते आबांची गुरं. बे आता आणतो पलीकडं. शेरड बी आली. बाकरी काय शेरड आहे ते. <laughs> झालं, थोडं राहिलंय आता, 800 तास राहिलं ते. आले ते पाणी धावतं ते का म्हशी लगेच पाण्यात बसते रे. आणि ही म्हस गेली मोळाव. अरे ओ आले आओ, कशा बसले ते. पेरू अ पेरू पिल्या तर या यो यो ग बाय पाणी पी. शेरड लगेच वर चढले, वर गाया गेले ते आता. चला तर बघा वेळ आपला कसा वाटते. बसलोय बघा दगडावर आणि इकडं गुरं जरते ते बाय बसलोय ह्याच्या पिती ती पाणीवर हेळ्या.
2 hours later.
हा, निघालो बघा आमची गुरं घेऊन. चल. आलो आता पाण्यावर चाललो आता रानात पुढं घेऊन. पुढून आले ते आबांची राणी. सुंदर सुंदर करडा खायला इथनं पाण्यावर आले. तर बघा व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.